ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. भगवान श्रीकृष्ण कुरुक्षेत्रावर अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, ज्या व्यक्तीला ज्ञान झाल्याच्या नंतर, ज्ञान प्राप्त झाल्यानंतर जो अभिमान त्याच्या अंगी येतो, तो अभिमान, ज्ञानाचा अभिमान त्यांच्याजवळ आल्यानंतर तो माझ्यापासून फार दूर जातो. त्यावर माऊलींनी आपल्या सुंदर काव्यरचनेमध्ये आपल्यासाठी जो अमोल असा मेवा, अमोल अशी जी ठेव ठेवलेली आहे, तिचा आपल्या जीवनामध्ये भगवत कृपेसाठी फार मोठा उपयोग होत आहे. म्हणून आपल्याकडे ज्ञानार्जन झाल्यानंतर आपण कोणत्याही गोष्टीचा अभिमान बाळगता कामा नये. माऊली म्हणतात, ते ज्ञाननिष्ठा जे तहतवसे, तेत माझी भक्ती उल्लासे, तिया मजसी समरसे सुखिया होय. जेव्हा मनुष्याला ज्ञान मार्ग प्राप्त होतो, हस्तगत होतो, भगवंत म्हणतात, अर्जुना, जेव्हा मनुष्यास ज्ञानमार्ग हस्तगत होतो तेव्हा माझ्या भक्तीचा आविर्भाव होतो, परंतु तिच्या योगाने तो माझ्याशी समरस होऊन अत्यंत सुखी होतो.
ज्ञानेश्वर महाराजांनी या ओवीत ज्ञान आणि भक्ती यांचा जनक व जन्य हा संबंध दाखविला आहे. ज्ञानप्राप्तीनंतरच परमप्रेम होऊ शकते, म्हणून ज्ञान साधन व भक्ती साध्य हे ओघानेच सिद्ध होते. बाबांनो, ज्ञान हे जाणीवरूप असल्या कारणाने ती जाणीव जोपर्यंत होत नाही तोपर्यंत परमानंद प्रकट होऊ शकत नाही. प्रीतीचा स्वभाव असा आहे की ती जाणीवेची जाणीवच होऊ देत नाही. म्हणून प्रीती किंवा प्रेमवरती म्हणून प्रीती किंवा प्रेमवरती जोपर्यंत प्रधान होत नाही तोपर्यंत समरसतेचा म्हणजेच परमानंदाचा अनुभव येऊ शकत नाही. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी या ओवीत अद्वैत ज्ञाननिष्ठा ही पहिली पायरी, त्यानंतर परमप्रेमाचा सगुण भगवंताच्या ठिकाणी आविष्कार ही दुसरी पायरी, त्यामुळे समरसतेचा अनुभव ही तिसरी पायरी व त्यामुळे परमानंदता ही शेवटची पायरी. असा जो थोडक्यात क्रम माऊलींनी दर्शविला आहे, ऐक्याची जाणीव नाहीशी होऊन किंवा समरसता बांधण्याचे सामर्थ्य ज्ञानरूप चिदव्रती नसून आनंदरू आनंदरूप प्रीती किंवा पराभक्ती आहे, असा हा भाव. अद्वैत वेदांतात देखील ज्ञानव्रतीची जाणीव निशेषी नाहीशी होणे यालाच ज्ञानाची पराकाष्ठा म्हटले आहे. अहम भोदया भाव बोधस्थ परमावधी, अहम भोदया भाव बोधस्थ परमावधी. ज्ञान लीन झाले असता आपल्याकडे भगवत कृपेने आपल्याला ज्ञान झाल्यानंतर, ते ज्ञान लीन झाल्यानंतरच खरा मोक्ष प्राप्त होतो, असे ज्ञानेश्वर महाराजांनीही अमृतानुभवामध्ये म्हटलेले आहे. ज्ञाने मोक्षू घडे ते निमालेनी. आणि विश्वाला जो प्रकाशित करणारा भगवान श्रीकृष्ण सांगतात अर्जुनाला, अर्जुना, विश्वाला जो प्रकाशित करणारा मी आत्मा आहे, प्रत्येक प्राण्याच्या शरीरामध्ये त्या आत्म्याला त्याला मीच समजून प्रत्येक जीवावर प्रेम करून जो मला अनुसरतो त्याप्रमाणे जसे मिठाचा खडा आहे तो पाण्यात टाकल्यानंतर विरघळतो, वायू इकडे तिकडे फिरून आकाशामध्ये समावतो, तसा जो आत्मा आहे तो माझ्याशीच एकरूप झालेला असतो. त्याचप्रमाणे जो मनुष्य बुद्धी, वाणी व देहाने ज्याने केवळ माझाच आश्रय केलेला आहे, त्यांच्याकडून त्याच्याकडून चुकून एखाद्या वेळी निषिद्ध कर्मे केली गेली तरी गंगेला मिळणारा ओहोळ व नदी ज्याप्रमाणे गंगारूप होऊन जातात त्याप्रमाणे त्या ज्ञानी माणसामध्ये शुभ आणि अशुभ कर्मे दोन्हीही एकरूपच होऊन जातात. म्हणून ज्ञानाकडून एखादी जरी ज्ञानी माणसाकडून चूक झाली, निषिद्ध कर्मे झाले तरी भगवंत सांगतात, गंगेला जशी एखादी छोटी नदी मिळाली तर ती एकरूप होऊन पवित्र होते, तसे एखादं निषिद्ध कर्म ज्ञानी माणसांना बाध्य होऊ शकत नाही. जसे चंदन आणि लाकूड हा भेद अग्नी जोपर्यंत त्यांना कवटाळीत नाही तोपर्यंतच असतो, तसे अर्जुना हिनकस व शुद्ध सोने हा फरक जो आहे तो परिसाचा आहे. तो अंग स्पर्श होत नाही तोपर्यंतच. त्याप्रमाणे शुभ आणि अशुभ हे तोपर्यंतच भासतात जोपर्यंत माझ्या जो माझा सर्वत्र व्यापकाने अनुभव येत नाही. अर्जुना, जोपर्यंत सूर्याच्या कक्षेमध्ये प्रवेश केला जात नाही तोपर्यंतच रात्र आणि दिवस हा भेद असतो. म्हणून माझी भेट होता क्षणीच त्या ज्ञानांची, त्या ज्ञानीजनांची शुभ आणि अशुभ कर्मे नाहीशी होऊन तो मुक्तीच्या मार्गावर जाऊन बसतो. किंबहुना माझ्या आत्मस्वरूपाचा प्रसाद प्राप्त झाल्यावर त्याला अप्राप्य असा कोणता लाभ आहे? म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करून आपल्या सर्वासाठी सांगतात, बाबांनो, आपले जे कर्म आहेत त्या कर्मांचा भगवंताच्या सगुण स्वरूपाच्या ठिकाणी जी आपली कर्म आहेत ती समर्पण करावीत आणि सगळे काही भगवंतावर सोपवून द्यावे. भगवंत सांगतात, कर्माची जन्मभूमी ही प्रकृती आहे. कर्माची जन्मभूमी ही प्रकृती असून ती आपल्या आत्मस्वरूपापासून खूपच दूर आहे. मग अर्जुना, पदार्थाहून छाया जशी अलग राहू शकत नाही तशी प्रकृती ही आत्मस्वरूपापासून वेगळी कशी राहणार? ज्यावेळी मनुष्य माझ्याशी एकरूप होईल त्यावेळेला प्रकृतीचा नाश होईल आणि प्रकृतीचा नाश झाल्यानंतर कर्मसन्यास घडून मनुष्य, ज्ञानी मनुष्य आपोआपच माझ्याकडे आकर्षित होईल. अशा प्रकारे ज्ञानी गुणवान व्यक्तीकडे त्यांच्या मनातील सर्व कर्मे नाहीशी झाल्यावर मग केवळ मी आत्मा असा अहंभाव जो आहे तो आपल्या ठिकाणी उरतो. त्या ठिकाणी आपली बुद्धी केवळ भगवंताच्या ठिकाणी, पत्नी जशी आपल्या पतीशी एकरूपतेने राहते त्याप्रमाणे आपली बुद्धी पतिव्रत्या स्त्रीसारखी भगवंताकडे एकनिष्ठ करून ठेवावी. या अनन्य रीतीने असणाऱ्या भक्तीने आपली जी बुद्धी आहे, भगवंत म्हणतात ती जर माझ्या ठिकाणी रममाण झाली आणि मनुष्याचे चित्त विषय चिंतन टाकून देऊन केवळ माझ्याच ठिकाणी रंगते, सदा सर्वदा माझेच भजन करते, चिंतन करते, तो मत्स्वरूप झालेला माझ्या कृपेने सर्व जन जन्म मरण रूप संकट तरून जाईल. पण महत्वाचा मुद्दा, ज्ञान भरपूर आहे, भगवंताच्या ठिकाणी चित्त स्थिर झालेले आहे, परंतु भगवंत सांगतात आतापर्यंत सांगितलेल्या विषयावर पाणी फेरण्यासारखं म्हणजे अहंकार. ज्ञानी मनुष्याच्या ठिकाणी अहंकार जर प्राप्त झाला तर मात्र तो माझ्यापासून फार दूर जाईल आणि नाश पावेन. म्हणून भगवंत सांगतात अभिन्न सेवेने, अभेद भक्तीने चित्तामध्ये बुद्धीमध्ये माझेच नाम ठेवून जर अहंकार नाही आला तर माझी कृपा झाली असे समज. परंतु या अहंकाराने कोणालाही सोडलेले नाही. ज्या जन्ममृत्यूमुळे सर्व सुख दुःख भोगली जातात ती अटळ असल्यामुळे त्यातून पार पडणे जरी अवघड असले तरी माझ्या नामसंकीर्तनाने, माझ्या सगुण निराकार भक्तीने त्यातून पार पडता येईल. भगवंत सांगतात, बाबांनो, सूर्यनारायणाच्या मदतीचा हात डोळ्याला मिळाल्यावर त्या डोळ्याला अंधाराची काय किंमत, त्याप्रमाणे माझ्या कृपा प्रसादाने ज्यांच्या जीवाभावाचा कण पूर्णपणे नाहीसा झालेला आहे त्याला संसाराचा बागुलबुवा काय त्रास देणार. म्हणून अर्जुना, माझ्या कृपा प्रसादाने या संसाररूपी वाईट गतीतून तू पार पडशील, पण जर अहंकारामुळे माझे हे सर्व बोलणे आपल्या कानाच्या व मनाच्या हद्दीलाही शिव देणार नाहीस, तर मग तू नित्यमुक्त अव्यक्त हे सारे व्यर्थ होऊन देहाभिमानाचा, अभिमानाचा, अहंकाराचा घाव तुला लागल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या देहात, देहात्म्यात पावलोपावली आत्मघात आहे त्याचे फळ भोगत असताना तुला कधीही समाधान लाभणार नाही. आणि जर तू ही गोष्ट गांभीर्याने घेतली नाहीस तर तुला भयंकर मरण भोगावे लागेल. म्हणून ज्ञान प्राप्त झाल्यानंतर भगवंताशी एकरूप होणे व अहंकाराला जवळ न येऊ देणे हे भगवंतांनी आपल्या सर्वासाठी सांगितलेले आहे. म्हणून परमेश्वराकडे राजा आणि रंक सारखेच आहेत. श्रोता आणि वक्ता भगवंताकडे सारखाच आहे. ज्ञानाचा भगवंताच्या कर्मेने ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर अभिमान येऊ नये एवढीच भगवंताकडे विनंती करावी. राम कृष्ण हरी श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं.